तर नमस्कार, आता आवाज येतोय का कळवा. मग मला वाटतं आवाज येत नव्हता. हॅलो. हॅलो. संपले का रे याचं? हॅलो, आवाज येतोय कळवा आवाज. हॅलो. हॅलो, आवाज येतोय कळवा आवाज. प्रमोद दादा धन्यवाद. प्रमोद दादा वाघ यांनी सांगितलं आवाज येतोय आणि रोशन सोनवणे धन्यवाद. मगाच्या लाईव्हचा आवाज येत नव्हता मला वाटतं, म्हणून बरेच लोकांनी लाईव्ह सोडलं होतं. रोशन सोनवणे, पुरुषोत्तम, मधुकर सानप, आयुष धन्यवाद. आता ठीक आहे, आवाज येतोय. शिवाजी डिकुळे, दीपक आवारे, ठीक आहे, आता आवाज येतोय. तर आपण ह्या विषयावर होतो की यावर्षी खूप पाऊस झाला.